पोलीस पाटील संघटनेने पोलीस पाटलांची पगारवाढ करावी, नूतनीकरण कायमचे बंद करण्यात यावे, तसेच निवृत्तीनंतर एक रक्कम मिळावी यासह विविध मागण्यांचे निवेदन मुंबई येथे भेटून मंत्री महोदयांना दिलेले आहे. सध्या राज्याचे अर्थसंकल्पीय अधिवेशन मुंबई या ठिकाणी सुरू आहे. पोलीस पाटील संघटनेने मुंबई येथे भेटून मंत्री महोदय व गृहसचिव यांना भेटून पोलीस पाटलांची पगारवाढ करावी यासह विविध मागण्यांचे निवेदन दिलेले आहे. पोलीस पाटील हे गावातील कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील असतात. तसेच गावातील महसूल व गृह विभागाचे प्रतिनिधी म्हणून ते प्रशासनाला नेहमीच सहकार्य करतात. पोलीस पाटलांची पगारवाढ व्हावी हीच प्रमुख मागणी पोलीस पाटील संघटनेने केलेली आहे.